त्यांना आमचा सांगली जिल्हा सुद्धा कलावंताचा आहे.
कलावंताचा आहे.
काय प्रेक्षकांचं मत आहे, एक सांगली जिल्ह्याचं गाणं झालं पाहिजे बाई. आता काय सांगायचं तुम्हाला, आमच्या सांगली जिल्ह्यात कलावंत कोण कोण आहे ते तुम्हाला काय माहित? सांगली जिल्ह्यात कलावंत कोण कोण आहेत बाई?
कोण कोण आहे?
ऐकायचं तुम्हाला.
हा.
पट्टे बापुराव सांगली जिल्ह्यातलाच.
बर. बर.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे बाई, हे सुद्धा सांगली जिल्ह्यातलेच.
हा. सांगली जिल्ह्यात. हो हो.
एवढंच काय बाई, सांगलीला कधी गेला?
सांगलीला हो गेली ना.
दीनानाथ नाट्यगृह कुठं आहे बाई?
हो.
अहो, मंगेशकराचं घराणं आहे. असं नाव अजरामर असणारे सांगली जिल्ह्यातच. एवढंच काय, आधुनिक कालाची वाल्मिक ऋषी, वाल्मिकी रामायण गद्यातला पद्यात करणारा असा महान कवी कोण असेल?
कोण हो?
पद्मश्री ग. दी माडगूळकर, सांगली जिल्ह्यातला.
हा. हो.
तसाच बाई कैलासवासी रमेश वाघमारे खलाटीकर आणि मी बजरंग वाघमारे माडगुळकर आणि राम उर्फ आगर वाघमारे नागजकर, आम्ही तिघजण सुद्धा सांगली जिल्ह्यातलाच.
तुम्ही पण सांगली जिल्ह्यातले?
तवा बाई, माझ्या बरोबर येता?
हा. कुठं हो?
अहो सांगलीला हो.
सांगलीला?
आता इंदुळा कुठे न्यायचंय ते सांगा.
मला वाटलं कुठे नेताय.
आमचा सांगली जिल्हा कसा आहे सांगतो तुम्हाला, चला ना. अगं ये माझ्या माग.
माईक.
अगं ये माझ्या माग अन धरू नको राग. ये माझ्या माग अन धरू नको राग. दिसायला तू चांगली, अगं दिसायला तू चांगली, लई चांगली ग तू चांगली, तुला धावतो मिरज सांगली. लई चांगली ग तू चांगली, तुला धावतो मिरज सांगली. लई चांगली ग तू चांगली, तुला धावतो मिरज सांगली. लई चांगली ग तू चांगली, तुला धावतो मिरज सांगली. बाई, आमचा सांगली जिल्हा कसा आहे? सांगली जिल्हा कसा आहे? साधा, सरळ आणि सुटसुटीत. बाई, सांगली जिल्ह्यातला जर कार्यक्रम ऐकला तर झोपेतला माणूस खडबडून जागा झाला पाहिजे आणि त्यानं सकाळपारी म्हणलं पाहिजे, हा कार्यक्रम कुठला होता? सांगली जिल्ह्यातला.
सांगली जिल्ह्यातला.
तर ते कसं?
कसं हो?
आमचं मराठमोळी राहणार 100 नंबरी सोना.
पडलं आणि रात्रीच घडलं. झोपलेला माणूस खडबडून जागा झाला पाहिजे. आग सपान पडलं न रात्रीच घडलं. ही रात्र आता कशी रंगली, ही रात्र आता कशी रंगली. लई चांगली ग तू चांगली, तुला धावतो मिरज चांगली. लई चांगली ग तू चांगली, तुला धावतो मिरज चांगली. लई चांगली ग तू चांगली, तुला धावतो मिरज चांगली. लई चांगली ग तू चांगली, तुला धावतो मिरज चांगली. तुमचं नाव काय म्हणाला?
माझे नाव?
तुमचं नाव काय म्हणाला?
अहो, माझे नाव लीला.
क्या बात आहे भास्कर, बाईचं नाव किती गोड आहे. तुमचं नाव लीला, त्यात आमच्या दोघाची दोनच अक्षर घाला.
लीला. काय हो?
तुमचं नाव लीला, माझं सा अक्षर तुमचं आहे, माझं सा आणि ह्याचं ग,
लीला. हा. सा. हा. याचं ग.
आणि सगळे मिळून बोला बरोबर तुमच्या नावासहित
सांगली.
सांगलीला.
हा.
जाऊया का दोघ सांगलीला गणरायाच्या दर्शनाला. जाऊया का दोघ सांगलीला गणरायाच्या दर्शनाला. मिरज सांगली तलाठी पंढरी, मिरज सांगली तलाठी पंढरी. आता गाडी हित कशी थांबली, आता गाडी हित कशी थांबली. लई चांगली ग तू चांगली, तुला धावतो मिरज चांगली. लई चांगली ग तू चांगली, तुला धावतो मिरज. लई चांगली ग तू चांगली, तुला धावतो मिरज चांगली. लई चांगली ग तू चांगली, तुला धावतो मिरज चांगली. तर बाई,
हा हा.
आमचा सांगली जिल्हा कशामुळे प्रसिद्ध आहे ऐकायचा तुम्हाला?
कशामुळे हो? ऐकायचं.
एक नंबर कलावंतामुळं
हा हा.
आणि संत वाहते कृष्णामाई.
बर.
बाई काय सांगायचं तुम्हाला या कृष्णामाईची कथा.
हा. काय हो? हा हा.
देशाला स्वातंत्र्य मिळून 70 वर्षाचा काळ झाला.
झाला
ज्यावेळी इंग्रजाचं राज्य होत त्यावेळेस माझ्या वसंत दादाच्या अंगावरती गोळ्या झाडायला सुरुवात केली आणि वसंत दादानी या कृष्णामाईमध्ये उडी टाकली.
होता. हा. बर. हा हा. बर.
तवा माझ्या कृष्णामाईनं वसंत दादांना पोटात घेतलं.
घेतला.
असा माझा सांगली जिल्हा आहे, अशी माझी ती नदी आहे.
जिल्हा. बर.
ती कशी?
कशी?
कृष्णामाई आईची पुण्याई सर्वांना आनंद देई. कृष्णमाईची पुण्याई सर्वांना आनंद देई. कवी रमेशाचं गाणं
आहा,
ऐक खुशीनं,
बरं बरं.
कवी बजरंगचं गाणं अग ऐक खुशीनं.
अहो ऐकते ना.
हे आधाराची माझ्या सावली, हे आधाराची माझ्या सावली, लई चांगली ग तू चांगली, तुला धावतो मिरज चांगली. लई चांगली ग तू चांगली, तुला धावतो मिरज चांगली. लई चांगली ग तू चांगली, तुला धावतो मिरज चांगली. लई चांगली ग तू चांगली, तुला धावतो मिरज चांगली. अग ये माझ्या माग धरून कुराग, ये माझ्या मागान धरून कुराग, दिसायला तू चांगली, अग दिसायला तू चांगली, लई चांगली ग तू चांगली, तुला धावतो मिरज चांगली. लई चांगली ग तू चांगली, तुला धावतो मिरज चांगली. लई चांगली ग तू चांगली, तुला धावतो मिरज चांगली. लई चांगली ग तू चांगली, तुला धावतो मिरज चांगली. लई चांगली ग तू चांगली, तुला धावतो मिरज चांगली. तर बाई, आमचा सांगली जिल्हा कलावंताचा आहे.
हा हा, अहो कळालं तुमच्या गाण्याचं.
हे ढवळी गाव आहे ना, ढवळी गाव सुद्धा बाई देशात अजरामर आहे.
हा हा, अजरामर आहे.
या गावात सुद्धा महान कलावंत आहेत बाई.
हो.
यांच्या बरोबर सुद्धा मी एकदा राजस्थानचा दौरा करून आलेला मी कलावंत आहे.
बर.
हो, हे गाव सुद्धा कलावंताच आहे. मग या कलावंताच्या गावात तुम्ही कला कशी साजरी करावी हे तुम्हाला कळायला पाहिजे.
कलावंताचं काय कशी करावी? हो बर.
तुमच्या दोन पोरी आहेत ना, त्यांना सांगा एक लांबून शेट आलेत म्हणून,
काय सांगा? लांबून जरा आखडून यायचं.
शेट आले, भास्कर शेट आलेत म्हणून सांगा.
नवा लांबून आल्यात म्हणलं ना, मग थोडं आखडून यायचं.
शेट आता आता कुठं उभा आहे सांग बरं बघू तू. माझ्या डाव्या बाजू हाताला आहे का नाही? मग आता शेट कुठं उभा राहिलाय? माझ्या डाव्या बाजू शेट आहे.
म्हणजे हे शेट आहेत तुमचे शेट.
पैशाला काय कमी नाही म्हणून.
काय ए, कुत्रा खात नाही,
घरात घरात कुत्रा खात नाही.
काय पैसा असा बंडल फेकून म्हणला कुत्र्याला,
ए 5000चा बंडल कुत्र्याला फेकून मारला.
फेकून मारला.
नोटाला काही कमी नाही, पैशाला काही कमी नाही.
हा हा, अजिबात काय कमी नाही.
पैशात जाईल म्हणून.
ए,
तुझं घर कशाचं आहे? घर कशाचं आहे?
माझे घर छपराचं आहे हो.
काढून टाक बहादर, नोटान घरशी करून देतोय.
नोटाने घर शिकून देते.
ए घरात कुत्रान खात नाही,
कुत्रा का खात नाही?
यालाच नाही कुत्र्यान काय
लका नोटन खर्च करतोय म्हणल्यावर मी कुत्र्याला नाही मला नाही.
असं करा बाई, दोन गाणी म्हणा.
दोन गाणी चला तर.
रात्र खूप गोंधळ.